नमस्कार, आजच्या महाराष्ट्रातील ठळक शेतकऱ्यांसाठी बातम्या. तर आता पीक विमा कंपनी आता वाटणीवर येणार. सरकारचा धडाकेबाज निर्णय. विख्यात विधितज्ञ मांडणार शेतकऱ्यांची बाजू. सरकारी वकील VD Salunke लढणार शेतकऱ्यांच्या बाजूने औरंगाबाद खंडपीठामध्ये केस. तर 2020चा व 2021चा पीक विमा मिळण्यास मार्ग मोकळा. सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहून माहिती घेऊ शकता. तर पुढची बातमी येत आहे. ढगाळ वातावरणामुळे तूर, हरभरा, कांदा पिके संकटात. तर निसर्गाच्या लहरीपणामुळे बळीराजा चिंतेत वाढ. सोयाबीन पाठोपाठ तुरीचेही पीक हातचे जाण्याची शक्यता. तर पुढची बातमी येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता रिझर्व्ह बँकेने नवीन नियम केला. शेतकऱ्यांना विनातारण 2 लाख रुपये कर्ज मिळणार. शेतकऱ्यांसाठी रिझर्व्ह बँकेचा हा मोठा निर्णय. पुढची बातमी येत आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होताच शिंदे, अजित पवारसह पोचले मंत्रालयात. पहिल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये रुग्णाला 5 लाख रुपये मदत देण्याचा निर्णय. तर पुढची बातमी येत आहे. विधानसभेचे अधिवेशन सुरू. 106 मंत्र्यांनी घेतली शपथ. तर कालिदास कोळंबकर प्रोटेम स्पीकर आज घेणार शपथ. मुख्यमंत्री म्हणाले, अधिवेशनापूर्वी मंत्र्यांचा शपथविधी होणे महत्त्वाचे. उर्वरित मंत्री आज शपथविधी घेणार. तर पुढची बातमी येत आहे. न्यायालय, निवडणूक आयोग, EVM या त्रिवेणी संगमातून महाराष्ट्रात नवे राज्य. तरीही देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन. उद्धव ठाकरे यांचा निशाणा. तर ठाकरे गटाचा यांच्यावरती निशाणा. पुढची बातमी येत आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, राज ठाकरे यांना निमंत्रण. सर्वांना येण्याची भाजपची विनंती. तर उपस्थितीबाबत आशंका. तर मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी कार्यक्रमासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे यांना निमंत्रण. पुढची बातमी येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आव्हानाचा डोंगर. रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न, महायुती समन्वय साधण्यासह कळीचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण, जरांगे पाटील यांचे आवाहन आणि शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये आणि असेच नवीन नवीन प्रश्नासाठी शेतकऱ्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे मोठे आवाहन. पुढची बातमी येत आहे. शंभू सीमेवर शेतकऱ्यांना अडवले, अश्रुधारांचा मारा करून अनेक जखमी. तरी दिल्लीकडे निघालेले शेतकरी पुन्हा अनेक आंदोलन करत पुढे निघाले. शेतकरी रोखण्यात आले होते. तर आंदोलन एक दिवस थांबले, तर पुन्हा शेतकरी पुढे निघाले. तर पुढची बातमी येत आहे. शंभू बॉर्डरवरती शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. तर त्यासाठी काय उपाययोजना केल्या असे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शिवराज सिंग चौहान यांच्याकडे खडे बोल सुनावले. तरी शिवराज सिंग यांचे बातचीत थापास लावण्याचे सुरूच. मोदीची गॅरंटी बोलणे आणखीन बंद नाही. तर शिवराज सिंग चौहान यांच्याकडे जगदीप धनखड यांनी खडे बोल सुनावले. तर पुढची बातमी येत आहे. मस्तीत आणि गुरमीत राहू नका, 5 जानेवारीपर्यंत मराठा आरक्षण द्या, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे आवाहन.
तर पुढची बातमी येत आहे. सोलापूरमधील आमदारांना मंत्री पद मिळण्याची शक्यता, अभिमन्यू पवार, सचिन कल्याण शेट्टी, माधुरी मिसाळ यांची अपेक्षा. तर पुढची बातमी येत आहे. नाफेडमार्फत कांदा खरेदी केलेली बंपर स्टॉक जो आहे तो NCCFच्या माध्यमातून कांदा प्रचंड गैरव्यवहार होत असल्याची ED व CBIमार्फत चौकशी करण्याची कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत देगुळे यांची मागणी. तर केंद्र सरकारने याच्यावर बंपर स्टॉक करून कांदा भाव पाडण्याचे काम सुरू केले, तर आता ग्राहकांना कांदा जो आहे तो खराब मिळत आहे. यामार्फत CBI आणि EDची चौकशी करण्यात यावी. तर पुढची बातमी येत आहे. लोकांच्या शंकेचे निरसन करा, शरद पवार यांचे म्हणणे. तर पवार ज्येष्ठ नेते आहेत, पराभव स्वीकारावा असे देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. तर पुढची बातमी येत आहे. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू. तर याच्यामध्ये विरोधी पक्ष हा नसणार, प्रश्नोत्तरे लक्षवेधी नसणार, विरोधी पक्षाशिवाय पार पडणार अधिवेशन. पुढील 5 वर्षे शेतकऱ्यांना कोणताही विरोधी पक्ष नेता मागणी करू शकत नाही. तरीही महाराष्ट्राची शेतकऱ्यांची लाजिरवाणी गोष्ट. तर शेतकरी संकटात आत्मपरीक्षण करण्याची गरज असे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सूचना. तरीही केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची मोदी की गॅरंटी बोलणे बंद नाही. तर पुढची बातमी येत आहे. लाडक्या बहिणींना 2100 का 1500 रुपये, या संभ्रमामध्ये महिला आणखीन सुरूच. 1500 रुपये येतील का 2100 रुपये येणार अशी लाडक्या बहिणीची अपेक्षा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे चॅनल फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. धन्यवाद.